यार्ड मैदान येथे चौदा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान शिवजयंती सोहळा साजरा होणार. उत्सव अध्यक्ष सुनील बंदपट्टे यांची माहिती. श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने सन दोन हजार पंचवीस मध्ये चौदा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सोलापूर शहरातील डाळिंबी यार्ड मैदान, शिंदे चौक येथे हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती श्री जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी पदाधिकारी पंकज काटकर यांनी बुधवारी दुपारी दोन वाजता श्रमिक पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार. अ, सर्वप्रथम अ, शिवाजी महाराजांना वंदन करतो. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून अ, शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाची सुरुवात चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, श्रींच्या मूर्तीस्थापनेने होणार आहे डाळिंब यार्ड मैदान येथे दुपार सकाळी अकरा वाजता. त्याच अनुषंगाने चौदा तारखेला अ, इंदिरा कन्या प्रशालेतील अ, मुलींचं आरोग्य अ, शिबिर भरवलेलं आहे आणि त्यानंतर पंधरा तारखेला अ, बांधकाम कामगारां महिलांसाठी मोफत नूतनीकरणाची सोय केलेली आहे. सतरा तारखेला दुपारी दोन वाजल्यापासून कुस्ती स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. अठरा तारखेला रात्री बारा वाजता पाळणा सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि एकोणीस तारखेला अ, दुपारी दोन वाजल्यापासून अ, मध्यवर्ती आणि मिरवणुकांना सुरुवात होणार आहे. आणि यंदाच्या वर्षी अ, काही अ, वर्षभर चालणारे काही उपक्रम आहेत आणि स्पेशली मध्यवर्तीच्या उत्साह काळात दोन स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. एक म्हणजे रील स्पर्धा आणि दुसरं छायाचित्रण स्पर्धा. त्या अ, दोन्ही स्पर्धांच्या रिलेटेड अटी आणि नियम या प्रेस नोटद्वारे जाहीर केलेले आहेत आणि शिवाय आम्ही सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपद्वारे पण सगळीकडे त्यांच्या नियमावली प्रसिद्ध करणार आहोत.